नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं OJ BRO या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि झणझणीत Paneer Biryani. बिर्याणी म्हणलं की तोंडाला पाणी तर सुटणारच ना. चला तर मग मित्रांनो, आज दाखवतो मी तुम्हाला सामग्री, आजच्या रेसिपीची सामग्री दाखवतो मी सगळं किती काय काय लागणार आहे आणि आपण किती घेतलेलं आहे. ठीक आहे, आपण घेतलेलं आहे बासमती राईस अडीचशे ग्राम. ठीक आहे, कोथिंबीर, टमॅटो दोन टमॅटो, तीन कांदा, चार मिरच्या, अद्रक लसूणचा पेस्ट आपण घेतलेला एक ते दीड चमचा, वाटाणे, ठीक आहे, एकच नंबर वाटाणे, कच्चे मसाले आणि अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे आपण. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला पनीरला फ्राय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तेलामध्ये चांगलं त्याला गोल्डन ब्राऊन पनीरला आपल्याला चांगल्या तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला तर तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यात मस्त पनीर फ्राय करून घेऊया. ठीक आहे, आपल्याला ते लो फ्लेमवरच पनीर फ्राय करून घ्यायचं चांगल्या तेलामध्ये. ठीक आहे, चांगला आपल्याला असा मस्तवाला गोल्डन ब्राऊन असा रंग यायला पाहिजे आपला पनीरला, चांगल्या तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला पनीर चांगलं फ्राय झालेलं आहे, ते बघा कसा मस्त रंग आलाय पनीरला, गोल्डन ब्राऊन. ठीक आहे, तर त्याला काढून घेऊया आपण. आपण चांगलं पनीरला गोल्डन ब्राऊन होऊ दिलेलं आहे, आता आपण काढलेलं आहे त्याला. ठीक आहे, तर पनीर तयार आहे आपलं बिर्याणीसाठी. तर मित्रांनो आता आपण कुकर ठेवलेला आहे वर गॅसवर आणि आता आपल्या त्याच्यात टाकायचे दोन ते चार चमचे ऑइल, दोन ते चार चमचे ऑइल. चला तर मित्रांनो तेल एकदम मस्तपैकी तापलेलं आहे, आता त्याच्यात टाकू आपण कच्चे मसाले, कच्चे मसाले. ठीक आहे, चांगलं तेल तापलेलं आहे, एकच नंबर. त्याच्यात आपण मस्तपणे फ्राय होतात आपले कच्चे मसाले. आता टाकूया आपण मिरच्या, मिरच्या मिरच्या आणि कच्चे मसाले एकच नंबर तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. आता आपण टाकूया कांदा, कांदा. आता आपण त्याच्यात टाकलेला आहे कांदा आणि त्याला एकच नंबर एकच पद्धतीमध्ये खर खर पद्धतीमध्ये त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, तेलातून त्याच्यात खर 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 बनाने मस्तपैकी त्याला म्हणतात हलवून घ्यायचं, धमाधमाने हलवा. ठीक आहे, तर आपला चांगलापणे कांदा मध्ये हलवायचा आहे आणि मिक्स करायचं चांगलं. ठीक आहे, आता कांद्याला थोडंसं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आपल्या तेलामध्ये चांगल्यापणे. तर मित्रांनो कांदा एकच नंबर फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आता आपण टाकूया अद्रक लसूण, अद्रक लसूण, अद्रक लसूण टाकून आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगल्यापणे आपण अद्रक लसूणला मस्त पैकी एकच नंबर मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण एक दोन मिनिट वेट करूया चांगलं त्याला. चला आता मस्तपणे त्याच्यामध्ये टाकूया आता आपण टमॅटो, टमॅटो.
टोमॅटो टाकून त्याला चांगला आपण मधात हलवून घेऊया, मिक्स करूया चांगलं. ठीक आहे, आपण टोमॅटो चांगला मधात मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावर एक चमचा मीठ टाकू, कारण की मीठ टाकल्यावर लवकर टोमॅटो आणि कांदा हा मेल्ट होईल लवकर त्याच्यामध्ये. ठीक आहे, मीठ मीठ टाकून त्याला चांगलं तुम्ही हलवून घेतलं ना, त्याच्यानंतर एक दोन मिनिट असंच ठेवायचं आपल्या लो फ्लेमवर. ठीक आहे, तर चला चांगलं कांदा टोमॅटो फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यात टाकूया मसाले, मिरचू, मीठ सगळं. ठीक आहे, तर चला तर चला सगळ्यात आधी आता आपण टाकूया काश्मीरी लाल मिरचू एक ते दोन चमचे काश्मीरी लाल मिरचू. आता आपण टाकूया मधात काळे मिरचू एक ते दोन चमचे, काळे मिरचू एक ते दोन चमचे. आता आपण टाकूया हळद एक ते दोन चमचे, हळदी पावडर. तर आपण आता हळद टाकलेले एक चमचा, आता आपण सगळं त्याला मिक्स करून घेऊया. ठीक आहे, तर आपण त्याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण टाकूया त्याच्यात मीठ. मीठ ते तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकतो की तुम्हाला काय कोणत्या प्रकार म्हणजे कुणाला जास्ती लागतं कुणाला कमी लागतं, म्हणून तुम्ही त्या हिशोबाने मीठ टाकू शकतो. ठीक आहे, दोन ते अडीच चमचा मीठ. आता त्याला चांगलं आपण मधात मिक्स करूया. ठीक आहे सगळं. तर आता आपण टाकूया वाटाणे. वाटाणे वाटाणे टाकून त्याला चांगलं मिक्स करूया मधात. आता आपण टाकूया धना पावडर एक ते दीड चमचा धना पावडर. आता आपण टाकूया एक ते अर्धा चमचा गरम मसाला. तर आपण सगळं चांगलंपणे मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं. ठीक आहे, एक ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे. आपण बासमती तांदूळ एक ते दोन मिनिट पाण्यात भिजू घातलं होतं. ठीक आहे, तर आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला टाकून द्यायचे मधात. ठीक आहे, आणि आपल्याला तर एकदम म्हणजे Paneer Biryani आपल्याला एकदम मोकळी बनवायचं असेल, एकदम अलग अलग खिले खिले तांदूळ, आणि तर आपल्याला पाणी आता आपण अडीचशे ग्राम घेतलं राईस, म्हणजे आपल्याला त्याच्यात पाणी पण आपल्याला आता एक ते दीड गिलास आपल्याला पाणी टाकायचे मधात. ठीक आहे, तर चला आता आपण टाकूया राईस. राईस आपण राईस टाकलेला आहे आणि राईस टाकून आपण त्याच्यात टाकलेला आहे आपण एक ते दीड गिलासच पाणी. बस एकच नंबर मोकळा राईस तुमच्यासाठी तयार होईल, म्हणजे बिर्याणी एकच नंबर Paneer Biryani. तर आता तुम्ही म्हणला असेल Paneer Biryani म्हणलं पण अजून पनीर कसं का नाही टाकलं, तर आता आली पनीरची वेळ, म्हणजे आता आपल्याला पनीर टाकायचे. ठीक आहे, तर चला पनीर हे आता पनीर टाकलं आपण, आता चांगलं आपण त्याला मिक्स करून घेऊया. ठीक आहे, आपण पनीर हे टाकून एकदम एकच नंबर कसं दिसायला कार्यक्रम एकच नंबर आहे ना. आता आपल्याला वरून कोथिंबीर आणि तूप टाकायचंय. तर चला कोथिंबीर एक ते दीड चमचा तूप.
तर बिर्याणी एकदम मोकळी लागते म्हणून मी पाण्याचं प्रमाण कमीच टाकतो. तुम्हाला तर बिर्याणी कुणा कुणा चिकट का वाटते तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. ठीक आहे, तर चला आता आपण टोपण लावून ठेवूया पंधरा मिनिटासाठी. तर चला लो फ्लेमवर आपल्याला ठेवायचे पंधरा मिनिटासाठी. ठीक आहे, तर मित्रांनो बघा एकच नंबर झालेली आहे आपली बिर्याणी. कसं आहे एकदम खिल्या खिल्याची आवलून कसं आहे. तर चला आपण घेऊया प्लेटामध्ये. तर मित्रांनो कशी आहे Paneer Biryani, एकच नंबर ना, क्वालिटी आणि क्वांटिटी नातच खुळा. तर मित्रांनो Paneer Biryani बनवून तयार आहे. कशी दिसायला एकच नंबर, कमेंटमध्ये सांगा मला कशी दिसायला. खिला खिला एकदम एकच नंबर दिसायला का नाही हॉटेलमधलं सारखं. हम्म, नाद करते काय यावंच लागतं.
मंडळी.
पाहिलात ना किती सोप्या पद्धतीने आपण बनवली घरच्या घरी Paneer Biryani. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही खा, प्या आणि आनंद.